दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. घोटी शहरातील कळसुबाई मित्रमंडळाचे गिर्यारोहक गेल्या सत्तावीस वर्षापासून गडकिल्ले वाचवा, पूर्वजांचा शौर्याचा इतिहास जपावा हा संदेश देण्याच्या उद्देशाने व जनजागृतीसाठी महाराष्ट्रातील विविध गडकिल्ल्यांवर जाऊन आपल्या देशाचा स्वातंत्र्यदिन साजरा करीत आले आहे. यावेळेस देखील मंडळाच्या गिर्यारोहकांनी कळवण तालुक्यातील प्राचीन काळी मार्कंडेय ऋषींच्या वास्तव्याने पावन झालेल्या तसेच शिवकाळात स्वराज्यात असलेल्या मार्कंडेय किल्ल्यावर स्वातंत्र्यदिनी पहाटे चढाई करून मंडळाचे अध्यक्ष भगीरथ मराडे यांच्या हस्ते राष्ट्रीय ध्वज तिरंगाचे ध्वजारोहण केले. यावर्षी कारगिल युद्धाला पंचवीस वर्ष पूर्ण झाल्याने या युद्धातील शहीदांचे स्मरण करून त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आले.
आज आपल्या देशाचा अठ्ठ्याहत्तरवा हा भारत दिन म्हणजे पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि आजच्या ह्या दिनाला ज्या कारगल कारगिलच्या युद्धामध्ये जी शूरवीर आपल्या ह्या देशासाठी लढून त्यांना वीरमरण पत्करलं, त्या शूरवीरांना आज पंचवीस वर्षे पूर्ण झाले. कळसुबाई मित्र मंडळाच्या वतीनं त्या शूरवीरांना भावपूर्ण आदरांजली आजच्या ह्या दिनानिमित्त.
याप्रसंगी शाहीर बाळासाहेब भगत यांनी देशभक्तीचे गीते गायली. भारत माते की जय, वंदे मातरम, जय जिजाऊ, जय शिवराय, स्वातंत्र्य दिन चिरायू होच्या गगनभेदी घोषणा देत गिर्यारोहकांनी मोठ्या उत्साहात आपल्या देशाचा स्वातंत्र्य दिन साजरा केला.
सावधान, स्कॉट विश्राम, स्कॉट सावधान. राष्ट्रध्वज को सलामी देंगे, सलामी दे. राष्ट्रगीत शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा, जनगण मंगल.
या स्तुत्य उपक्रमात कळसुबाई मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष भगीरथ मराडे, शाहीर बाळासाहेब भगत, काळू भोर, निलेश पवार, प्रवीण भटाटे, डॉक्टर महेंद्र आडळे, सुधाकर तांबे, संजय मंत्री जाधव, सोमनाथ भगत, भगीरथ म्हसने, गोकुळ चव्हाण, सुरेश चव्हाण, लक्ष्मण जोशी, नामदेव जोशी, चेतन जोशी, पुष्कर पवार, गायत्री मराडे, सायरा खलिफा, नगमा खलिफा भगिनींसह इतर गिर्यारोहक सहभागी झाले होते. भागीरथ अतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी, घोटी.